नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या फुलांचे फायदे पाहणार आहोत. शेवग्याच्या फुलांमध्ये प्रथिने आणि अनेक प्रकारची जीवनसत्वे आणि पोषण असते. युरिन इन्फेक्शन ही महिलांमध्ये एक सामान्य समस्या आहे. यावर मात करण्यासाठी शेवग्याच्या फुलांचा चहा बनवून प्या. स्तनपान देणाऱ्या महिलांनी वाळलेल्या शेवग्याची फुले वाळवून त्याचा काढा प्यावा. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रोजच्या आहारात भाजी, चहा किंवा कोणत्याही प्रकारचे शेवग्याच्या फुलांचा समावेश करा. यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स हानिकारक फ्री रॅडिकल्सचा प्रभाव रोखण्यास मदत करतात. पचनक्रिया सुरळीत राहण्यासाठी शेवग्याच्या फुलांचे सेवन करणेही चांगले. या फुलांमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे पचनक्रिया मजबूत राहते. शेवग्याची फुले वजन कमी करण्यास देखील मदत करतात. या फुलांमध्ये क्लोरोजेनिक ॲसिड नावाचे अँटीऑक्सिडंट असते, जे शरीरातील अतिरिक्त चरबी जाळून टाकते. शेवग्याच्या फुलांचे सेवन केल्याने केस गळणे थांबते, कोरडेपणा दूर होतो आणि चमक वाढते. पुरुषांमध्ये शक्ती वाढवण्यासाठी शेवग्याच्या फुलांचे सेवन देखील केले जाऊ शकते. फुलांच्या सेवनाने थकवा आणि अशक्तपणा दूर होतो. मित्रांनो, आपले चॅनल नवीन असल्याकारणानं चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.